हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी पोटली बॅग कशी शिवायची ते दाखवणार आहे. म्हणजे आता बघू शकता मी घेतलेला कपडा आहे हा. एवढ्याशा कपड्यापासून आज आपण पोटली बॅग कशी शिवायची ते बघूया. आता इथं मी हा कपडा घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि सर्वात आधी तो कट करून घ्यायचा. आता इथं अजून एक फोल्ड केलेली आहे आणि राऊंड शेपमध्ये अगोदर कट करून घ्यायचा. फक्त एका साईडनंच राऊंड शेप करून घ्यायचा, एका साईडला तसाच ठेवायचा. बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, या प्रकारे मी कट करून घेतले आहे. आणि अस्तरसाठी मी अजून कपडा घेतलेला आहे. आता इथं मी अस्तरसुद्धा त्याच्यावरती ठेवून घेतलेले आहेत. आणि हा असा अजून एक लेसचा म्हणजे नेटचा कपडा आहे तो घेतला आहे. आता या नेटच्या कपड्यापासूनच मी लेस तयार करणार आहे, एक्स्ट्रा लेस वगैरे घेणार नाही. आता कशा प्रकारे तयार करायची व्हिडिओ पुढे पहा म्हणजे समजेल तुम्हाला. आता इथं हे कपडे कसे जोडून घ्यायचे बघा. जो मेन फॅब्रिक आहे आपला घेतलेला तो उलटा ठेवायचा, म्हणजे सरळ बाजूनं अस्तर जोडायचं, कारण आपण तो कपडा आता परतून घेणार आहे. जो आपला वरचा फॅब्रिक आहे तो मी उलटा ठेवलेला आहे अस्तरच्या सरळ बाजूने. ह्या अशा प्रकारे परतून घ्यायचं, त्याच्यावरती एक अजून साईडला टॉप शिलाई मारून घ्यायची बघा, या अशा प्रकारे. म्हणजे मेन फॅब्रिकच्या सरळ बाजूने अस्तर ठेवला तर परतल्यानंतर हा सरळ बाजू वरच्या साईडला येते बघा. आता इथं एक इंच वरती जागा सोडायचा आणि अजून एक शिलाई मारून घ्यायची, कारण त्या जागा सोडलेल्या आपण त्याच्यामध्ये नॉट घालणार आहे त्यासाठी. आता इथं मी एक भाग तयार करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा जो अस्तरचा भाग आहे तो कट करून घ्यायचा. आता याच प्रकारे मी दुसरा सुद्धा भाग तयार करून घेते. आता एक भाग तुम्हाला समजला असेल. अगोदर सरळ बाजूने शिवून घ्यायचं, नंतर परतल्यानंतर एक इंचचा अंतर ठेवून अशी शिलाई मारायची बघा, कारण त्यामध्ये आपण नॉट घालणार आहे. आता सेम दुसरा भागसुद्धा मी तयार करून घेते. आता इथं मी दुसरा भागसुद्धा तयार करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. सेम आपण पहिला भाग कसा जोडला आहे त्याच प्रकारे दुसरा सुद्धा जोडून घेतलेला आहे. आणि नॉट घालण्यासाठी त्याला सुद्धा मी एक इंचवरती शिलाई मारून घेतलेली आहे. आता लेस तयार करण्यासाठी मी हा असा नेटचा कपडा घेतलेला आहे बघा, फक्त दोन इंचचा रुंदीला कपडा आहे हा, जास्त नाही आहे. तर एवढ्या कपड्यापासून मी लेस तयार करणार आहे. डबल फोल्ड करून घेतला. आता याचे छोटे छोटे प्लेट्स घालून घ्यायचे.
आता इथं माझ्याकडं जो नेटचा कपडा आहे थोड्या प्रमाणात होता. मला आता ह्या कपड्यावरती जेवढा कपडा आहे माझ्याकडं त्या भागाला मला पूर्ण प्लेट्स घालायच्या होत्या, त्यामुळे मी हे असं मेजरमेंट करून घेतलेलं होतं की एवढ्या भागामध्ये माझ्या एवढ्या ह्या निऱ्या आल्या पाहिजे यासाठी. आता इथं तुम्ही रेडीमेड लेस असते ती सुद्धा जोडू शकता. आता इथं मी एकच भाग घेतलेला आहे, त्याच्यावरती अगोदर जोडून घेत आहे. आता इथं बघू शकता तुम्ही, मी नेटचा कपडा घेतला आहे, डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. आणि वरच्या साईडला आपण एक इंचचा जागा सोडला होता नॉट घालण्यासाठी, त्याच्यावरती लेस जोडायची नाही, तो तसाच ठेवून द्यायचा, कारण आपण त्याच्या आतमध्ये नॉट घालण्यासाठी तो एक्स्ट्रा जागा सोडलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये वरच्या साईडला एक इंचवरती मी लेस लावून घेतलेली नाही. आता एका भागावरती ह्या प्रकारे पूर्ण लेस जोडून घ्यायची अगोदर आणि नंतर मग त्याच्यावरती दुसरा भाग जोडून घ्यायचा. हा लेस बघू शकता तुम्ही, मी कपड्याच्या आतल्या बाजूनं घेतला आहे, कारण बॅग परतल्यानंतर तो बाहेरच्या बाजूला जातो. आता इथं वरच्या साईडला थोडासा एक इंच जागा सोडून मी लेस पूर्ण जोडून घेतली आहे. आता इथं दुसरा भाग घेतला आहे, त्याच्यावरती या प्रकारे ठेवून घ्यायचा आणि पूर्ण राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायचं. जे नॉट आपण घालणार आहोत तो जागा सोडून शिलाई मारायची. आता इथं बघू शकता दोन्ही सेम घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता पोटली बॅग. आणि कोणताही मी रेडीमेड लेसचा किंवा वापर केलेला नाही. जर माझ्याकडं नेटचा कपडा होता त्यापासूनच मी लेस बनवली आहे. हा असा पूर्ण शिलाई मारून घ्यायची बघा. यानंतर पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही लेस आतल्या बाजूला आहे. आता बॅग ही परतून घेऊया. बॅग परतल्यानंतर लेस बाहेरच्या साईडला दिसून येते बघा, अशा प्रकारे बघा, बघू शकता. जो आपण नेटपासून प्लेट्स घालून घेतल्या होत्या त्या बाहेरच्या साईडला आलेल्या आहेत आणि एक डिझाईन दिसत आहे. वरच्या साईडला आपण नॉट घालून घेणार आहोत. आपण तुमच्याकडे जर रेडीमेड not नसेल तर तुम्ही कपड्यापासूनच तयार करू शकता. आता इथं माझ्याकडं रेडीमेड आहे त्यामुळे मी रेडीमेडच वापरत आहे. आता ही नॉट कशा प्रकारे घालून घ्यायची बघा, डबल घ्यायचं, या अशा प्रकारे मी जे ठेवलं आहे त्या प्रकारे घालून घ्यायचं.
आता इथे मी नॉटसुद्धा घालून घेतलेली आहे. आता कशा प्रकारे घातलेले आहे बघू शकता तुम्ही. एका साईडनं नॉट घालायची, दुसऱ्या साईडला बाहेर काढून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनं बघू शकता या प्रकारे बघा इकडं घेतलेले आहे आणि ह्या साईडनं पूर्ण दोन्ही भागामध्ये एका साईडला काढून घ्यायची. म्हणजे तुम्हाला समजत नसेल तर जर तुम्ही बॅग शिवत असाल, शिवल्यानंतर तुम्हाला समजून येते की कशा प्रकारे त्यामध्ये नॉट घालायची ते. त्यासाठी अशा छोट्या छोट्या बॅगा तुम्ही नक्की ट्राय करा घरी. आता याला मी दोन्ही नॉट जोडून लटकनसुद्धा लावणार आहे. आता इथं मी थोडासा चौकोनी कपडा घेतलेला आहे आणि नॉटच्या दोन भाग घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आतमध्ये अटकून लटकन तयार केलेले आहेत. कशा प्रकारे लटकन तयार केलेले आहे बघू शकता. हा असा स्क्वेअर कपडा घेतलेला आहे, एक फोल्ड करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. एका साईडचे दोन्ही भाग घ्यायचे आणि त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. फोर फोल्ड भाग झालेला आहे बघू शकता तुम्ही. आता इथं हा भाग असं थोडासा परतून शिलाई मारून घ्यायची बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हा भाग थोडासा आतमध्ये घेऊन परतून शिलाई मारायची. आता इथं बघू शकता अशा प्रकारे लटकन सुद्धा तयार झालेलं आहे. दोन्ही साईडला मी सेम लटकन लावून घेतलेले आहेत. अशा प्रकारे पोटली बॅग तयार आहे. छोट्याशा कपड्यापासून तुम्ही पोटली बॅग तयार करू शकता बघा. आणि ड्रेसवरती मॅचिंग ही अशी मी पोटली बॅग शिवली आहे, बघू शकता तुम्ही. इथं साईडला मी ड्रेससुद्धा दाखवत आहे. या ड्रेसवरती मी या प्रकारची पोटली बॅग मॅचिंग शिवली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि छोट्याशा कपड्यापासून तुम्ही अशा प्रकारे पोटली बॅग घरीच तयार करू शकता बघा. आणि रेडीमेड लेसचा न वापर करता एका छोट्याशा नेटच्या कपड्यापासून मी ही अशी लेससुद्धा तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईब करा.